वास्तुशास्त्रानुसार घराच्या आसपास काही खास झाडे लावणे तसेच घरामध्ये विशेष रोप ठेवणे फलदायी मानले जाते. घरात सुख समृद्धीसाठी तसेच पैशांच्या भरभराटीसाठी वास्तुनुसार रोपांची लागवड महत्त्वाची आहे. जर योग्य दिशा आणि जागेवर रोप लावली तर घरात सुखसमृद्धी कायम राहते. खूपदा आपण पाहतो पपईचे झाड घरासमोर किंवा अंगणात लावले जाते. काही वेळेला पपईचे झाड अंगणात उगवते आणि मग ते उपटून कसे टाकाव म्हणून आपण त्याची काळजी घेतो. पपईचे झाड घरासमोर असणे चांगलं आहे की वाईट, जाणून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार पपईचे झाड घराच्या समोर कधीही लावू नये. समजा हे पपईचे झाड आपोआप उगवले तर ते झाड मोठे होण्याआधीच दुसऱ्या ठिकाणी लावले पाहिजे. शक्यतो पपईच्या झाडाची जागा घरासमोर नसावी असे म्हणतात. जर घरासमोर पपईचे झाड असेल तर आर्थिक स्थितीत सुधारणा होत नाही, येणारा पैसा देखील थांबतो, घरात सुखशांती समाधान राहत नाही. म्हणून शक्यतो घरासमोर पपईचे झाड लावू नये. समजा पपईचे झाड घरासमोर असेल तर झाडाच्या खोडात थोडा हिंग भरावा, म्हणजे वास्तुदोष थोड्या प्रमाणात कमी होतो. ज्योतिषशास्त्रानुसार पपईच्या झाडात पितरांचा निवास असतो असे मानतात, म्हणूनच पपईचे झाड घरासमोर नसावे. घरासमोर पपईचे झाड असेल तर मुलांना प्रत्येक गोष्टीत अपार कष्टाचा सामना करावा लागतो. घराच्या अंगणात पपईचे झाड लावत असाल तर ते अशुभ मानले जाते. अंगणात पपईचे झाड असेल तर आर्थिक समस्या कायम राहते, घरात कायम क्लेश होत राहतो, वादविवाद आणि कलह यामुळे टेन्शन वाढू शकते. म्हणून शक्यतो घराच्या अंगणात पपईचे झाड लावू नये. या सर्व कारणांमुळे घरासमोर पपईचे झाड असणे वास्तुशास्त्रानुसार अशुभ मानले जाते.